तर कसं काय यवतमाळकर, आता आपल्या यवतमाळमध्ये सुरू होणार आहे या वर्षातील सगळ्यात मोठी स्टॉक क्लिअरन्स सेल आणि या सेलमध्ये तुम्हाला मिळणार आहे फक्त 999 रुपयामध्ये 1 किलो ब्रँडेड कपडे. हो यवतमाळकर, तुम्ही बरोबर ऐकलं. श्री महालक्ष्मी कलेक्शन मेगा सेल आपल्या यवतमाळात घेऊन येत आहे 1 kg branded clothes at just ₹999 मध्ये, ज्यामध्ये फक्त मेल आणि फिमेल्सच नाही तर किड्स वेअर सुद्धा अवेलेबल आहे. यवतमाळकर, डायरेक्ट फॅक्टरी सेल आहे म्हणून हे तुम्हाला कमी किमतीत मिळते आणि ही offer valid only for 9 days आहे. श्री महालक्ष्मी मेगा ऑफर सेल 6 सप्टेंबर ते 14 सप्टेंबर 2025 पर्यंत चालणार आहे. आपल्या यवतमाळच्या संदीप मंगलम गेडाम नगरमध्ये तुम्हाला ही सेल पाहायला मिळून जाईल आणि फक्त 9 दिवसच ही सेल चालणार आहे. तर जास्तीत जास्त ही रील त्यांच्यासोबत शेअर करा, कारण आपल्या यवतमाळात पहिल्यांदाच डायरेक्ट फॅक्टरी सेल आणि तेही किलोच्या भावात ब्रँडेड कपडे मिळत आहेत, तेही फक्त 999 रुपयामध्ये. या सेलमध्ये तुम्हाला men's wear, ladies wear, kids wear, all variety clothing मिळून जाईल. तर आजच या धमाकेदार ऑफरचा लाभ घ्या. त्यांचा पत्ता आहे संदीप मंगलम गेडाम नगर, यवतमाळ. तर यवतमाळकर, मी तर चाललो किलोच्या भावात कपडे घ्यायला, तुम्ही सुद्धा नक्कीच या. आणि हो, सेलची तारीख लक्षात ठेवा, फक्त 6 सप्टेंबर ते 14 सप्टेंबर पर्यंत ही सेल आहे.